आता खूप सोपं झालंय असं असू शकतं कदाचित, कारण पूर्वी म्हणजे आमच्या आधीचं जनरेशन काय किंवा आमची जनरेशन काय, divorce हा ऑप्शनच अवेलेबल नव्हता किंवा divorce हे फार अगदी क्वचित कुणाच्या तरी आयुष्यात घडलंय का, अगदीच मेजर काहीतरी प्रॉब्लेम्स आहेत म्हणून झालेत असं होतं. पण आजकाल अगदीच इझिली अवेलेबल ऑप्शन आहे.
क्षुल्लक क्षुल्लक कारण असतात.
म्हणजे नाही पटलं तर divorce, नाही पटलं तर हे, किंवा बेसिक गोष्टीत नाही पटलं तरी आपण त्याच्यावर एकमत करण्याच्या एका एका प्लेनवर येण्याचा प्रयत्नच करत नाही. नाही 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 पटते, नाही पटते, नको, आपण नको राहूया, हाच एक ऑप्शन आहे.
प्लॅटफॉर्म.
आणि तो ऑप्शन डोळ्यासमोर धरूनच काही काही वेळेला लिव्ह इन टू लग्न हे हे ट्रान्झिशन होतं की नाही ठीक आहे, लग्न करून नाही पटलं तर बाजूला होऊ, पण ते ती कमिटमेंट, ती कुटुंब व्यवस्था, त्या कुटुंब व्यवस्थेवरचा विश्वास हे कुठेतरी खूप लांब जात चाललंय, ते जपलं गेलं पाहिजे. आणि त्यामुळे आत्ताच्या पिढ्या किंवा आत्ताची जनरेशन, तुला पटते का, मला पटते का, नाही पटत आहे ना, उगाच एकमेकांना त्रास करून घेण्यापेक्षा आपण वेगळे राहूया. पण ते वेगळं होण्यामध्ये अनेक कुटुंब किंवा दोन कुटुंब उद्ध्वस्त होतात किंवा ती त्यांची वाट लागते, हा विचारच येत नाही. आपण आपल्या विचारांच्या पुढे की कुठेतरी काहीतरी सामोपचाराने होऊ शकतं, काहीतरी याच्यावर ऑप्शन असू शकतं, हा विचारच केला जात नाही. आणि प्रत्येकजण इंडिपेंडंट असल्यामुळे, प्रत्येकजण स्वतःच्या पायावर उभं असल्यामुळे चांगलंच चांगलीच गोष्ट आहे ती. पण त्यामुळे कदाचित एकमेकांची गरज किंवा एकमेकांचा आधार, गरजेपेक्षा आधार मला शब्द जास्त चांगला वाटतो, आधार घेऊनच पुढे जायचंय हा पण ऑप्शन नाहीये. मी माझी मी पुढे जाऊ शकते, तुझी काही गरज नाही मला, तुझा आधार नकोय मला. मग ते कुठेतरी जसं ब्रेकअप होतं ना प्रेमात, तसं हल्ली divorce होतो. म्हणजे प्रेम नाही तर चला ब्रेकअप करूया, तसं लग्न नाही divorce घेऊया, इतकं ते सोपं झालंय, जे खरं तर फार चुकीचं आहे.